नमस्कार. प्रशासनामध्ये होणाऱ्या घोटाळ्यांविरोधात आवाज उठवणाऱ्या महाराष्ट्रातील पहिल्या आणि एकमेव यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूची घंटीचे बटन दाबून ऑलवर म्हणायला विसरू नका, ऑलवर नक्की दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आजचा आपला विषय आहे आरक्षण. मागास प्रवर्गांना घटनेने आरक्षण दिलेलं आहे, पण ते आरक्षणसुद्धा मिळत नाही. नोकऱ्यांमध्ये आरक्षण लुटलं जातं. बिंदू नामावली संदर्भात आपले बरेच व्हिडिओ आहेत. बिंदू नामावली कसा होता, आपला प्रत्येक व्हिडिओमध्ये बिंदू नामावलीचा मुद्दा सापडेल. कुठलाही व्हिडिओ उचलून बघा, त्यात तुम्हाला बिंदू नामावलीचा विषय सापडेल. कारण बिंदू नामावलीचा घोटाळ्यामुळे मागासवर्गीयांवर अन्याय झालेला आहे. मागासवर्गीयांच्या नोकऱ्या लुटलेल्या आहेत. कशा लुटलेल्या आहेत यावर सविस्तर आपला जवळपास पन्नास मिनिटांचा एक व्हिडिओ आहे. त्यानंतर वीस वीस तीस तीस मिनिटांचे पण आपले व्हिडिओ आहेत, तुम्ही जा शोधा, आपल्या यूट्यूब चॅनलवर सापडतील. पण एक सविस्तर लेख लिहिलेला आहे. तो लेख काय आहे, कसा आहे आणि त्यामध्ये काय म्हटलेलं आहे या आणि त्या तो लेख केलं कोणी लिहिलेला आहे, महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच आहे मुंबईचे, महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच. आणि यांच्या धुळे शाखेचे जे जिल्हाध्यक्ष आहेत सुभाष मासोळे सर, यांनी सविस्तर अभ्यासपूर्ण हा लेख लिहिला होता. मागासवर्गीयांच्या नोकऱ्या कशा लुटल्या जातात, त्या नोकऱ्या कोण लुटतं, का लुटल्या जातात आणि मागासवर्गीयांना हा मुद्दा अजून कळालेला नाही आहे आणि ज्यांना कळाला ते अजून पेटून उठत नाहीत. का पेटून उठत नाहीत वगैरे सर्वांचा एक गोषवारा मी तुमच्यापुढे आता मांडणार आहे. आणि मासोळे सरांचे खरंच आभार मा मानतो की त्यांनी एवढा अभ्यासपूर्ण लेख लिहून सर्वसामान्य लोकांपर्यंत, ज्यांना बिंदू नामावली शब्द कधी कानावर ऐकला नव्हता त्यांनासुद्धा हा घोटाळा कसा होता ते समजून दिलं. नोकऱ्या कशा चोरल्या जातात, एकीकडे आरक्षण आहे कागदावर पण नोकऱ्यांमध्ये नाही, ते बिंदू नामावली घोटाळा करून ते आरक्षण चोरलं जातं. तर त्यांनी सरांनी काय म्हटलंय बघूया आपण. सध्या शासनाची नोकर भरती जोरात सुरू आहे. बरोबर आहे, जोरात सुरू आहे. अनेक वर्षापासून नोकर भरती बंद असल्याने बेरोजगार तरुणांसाठी आशादायी गोष्ट आहे. प्रत्येक नोकरीच्या जाहिरातीची शेकडोची पदभरती निघालेली आहे, पण त्या पदाच्या प्रत्येक जाती प्रवर्गाला शासनाने नेमून दिलेल्या वाट्याप्रमाणे जागा जाहिरातीत का दाखवल्या जात नाहीत?
हाच प्रश्न सर्वसामान्य उमेदवारांना पडतो. शासन नियमानुसार खालीलप्रमाणे आरक्षण प्रत्येक जात प्रवर्गास दिलेलं आहे. कोणाला कसं आरक्षण आहे हे बघूया. अनुसूचित जातीसाठी तेरा टक्के, अनुसूचित जमातीसाठी सात टक्के, इतर मागासवर्गीयांसाठी एकोणीस टक्के, विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के, विशेष मागास प्रवर्गासाठी सॉरी अनुसूचित जातींसाठी तेरा टक्के, अनुसूचित जमातीसाठी सात टक्के, इतर मागासवर्गीयांसाठी एकोणीस टक्के, विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के, विमुक्त जमाती अ साठी तीन टक्के, भटक्या जमाती ब साठी अडीच टक्के, भटक्या जमाती क साठी साडेतीन टक्के, भटक्या जमाती ड साठी दोन टक्के, ई डब्ल्यू एस साठी दहा टक्के आणि खुल्या प्रवर्गासाठी अडतीस टक्के जागा असतात. याप्रमाणे शेकडा प्रमाणानुसार रिक्त जागांची वाटणी होणे अपेक्षित आहे. म्हणजे घट जे ठरवून दिलेलं आरक्षण याप्रमाणे रिक्त जागांची वाटणी झाली पाहिजे सर्व प्रवर्गांमध्ये. कोणाला दोन टक्के आरक्षण असेल तर त्या हजार शंभरपैकी दोन जागा त्यांना मिळाल्या पाहिजेत. बरोबर आहे. शंभर जागा पदांची भरती निघाली तर दोन टक्केवाल्यांना दोन टक्केप्रमाणे दोन जागा मिळाल्या पाहिजेत, पण असं होत नाही. अलीकडे येणाऱ्या जाहिरातीत या प्रमाणानुसार जागा वाटप दिसून येत नाही. त्यामुळेच उमेदवार गोंधळून जातात व असे का होते असा प्रश्न त्यांना नेहमी पडतो. उमेदवार किंवा सामाजिक संघटना संबंधितांना पत्रव्यवहार करून नेहमी विचारतात, पण संबंधितांकडून नेहमी टाळाटाळ केली जाते. कुठल्याही प्रश्नाचे समर्पक उत्तर मिळत नाही. त्यामुळेच रोस्टर घोटाळा जोरात सुरू आहे. रोस्टर म्हणजेच बिंदू नामावली. प्रत्येक जाहिरातीत एक दोन प्रवर्ग सोडून बाकीच्या सर्व प्रवर्गांना जेवढ्या जागा यायला पाहिजेत त्यापेक्षा नेहमी कमी जागा येतात. एक दोन प्रवर्ग म्हणजे तुम्हाला लक्षात येईलच ते कुठले प्रवर्ग आहेत. तर काही प्रवर्गांच्या वाट्याला तर नेहमी शून्य जागा असतात. आता एन टी सीला तर जागाच नसतात कधीच. शिक्षक भरती दोन हजार दहाची बघा, सतराची बघा, कधीचीही बघा, एन टी सीला जागाच नाही, सर्व अतिरिक्त. या संदर्भात सविस्तर व्हिडिओ आहे आपला, जाऊन बघा. तर काही प्रवर्गांच्या वाट्याला शून्य जागा येतात, असे का होते? याचे उत्तर कुठेच मिळत नाही. तुम्ही मागील जाहिरातीत एकूण संख्येच्या प्रमाणातच रिक्त जागांची जाहिरात काढतात, मग पुढच्या जाहिरातीत प्रत्येक प्रवर्गाच्या वाट्याला त्यांच्या शेकड्या प्रमाणानुसार जागा का येत नाहीत? एकूण रिक्त जागांच्या प्रमाणात कमी जागा आल्या तर त्या का आल्या व जास्त आल्या तर का आल्या?
फक्त दरवेळेस खुल्या प्रवर्गाच्या जागाच का वाढतात, हा रास्त प्रश्न आहे. दोन हजार सतराला शिक्षक भरती झाली, खुल्या प्रवर्गाला जागा नाहीत अशी आरडाओरड करण्यात आली होती, आरडाओरड करण्यात आली मोठ्या प्रमाणावर आणि मागासवर्गीयांच्या पन्नास टक्के जागा कपात करून टाकल्या, खुल्या प्रवर्गाला देऊन टाकल्या. पण दोन हजार पा दोन हजार दहापासून NTC धनगरांना जागाच नाहीत, त्यांची ओरड कोणी ऐकून घ्यायला तयार नाही. धनगरांना जागाच नाहीत शिक्षक भरतीमध्ये. जे काय कॅन्डिडेट येतात ते ओपनवर जेवढे लागले तेवढेच बस, NTC प्रवर्गाला जागाच नाहीत. एन टी बीचं तर मग यावेळेस तर मेरिटच खूप हाय झालं. विशेष मागास प्रवर्ग परत दोन टक्के आरक्षण, काय करणार? म्हणजे बघा, छोटे छोटे प्रवर्ग म्हणताना छोटे आहेत पण लोकसंख्या खूप मोठी आहे. पण काही प्रस्थापित तत्कालीन राजकारणी लोकांनी Dhangar समाज महाराष्ट्रात दो दुसऱ्या क्रमांकावर आहे, दिलं किती आरक्षण? साडेतीन टक्के. त्या साडेतीन टक्केमध्ये असा बिंदू नामावली रोस्टरचा घोटाळा करून त्याही नोकऱ्या लुटून नेल्या. म्हणायला फक्त छोटे प्रवर्ग, लोकसंख्या बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आहे. पुढे बघूया. तुम्ही मागील जाहिरातीत एकूण संख्येच्या प्रमाणातच रिक्त जागांची जाहिरात काढतात, मग पुढच्या जाहिरातीत प्रत्येक प्रवर्गाच्या वाट्याला त्यांच्या शेकडा प्रमाणानुसार जागा का येत नाहीत? एकूण रिक्त जागांच्या प्रमाणात कमी जागा आल्या तर त्या का आल्यात व जास्त आल्यात तर का आल्यात? फक्त दरवेळेस खुल्या प्रवर्गाच्या जागाच का वाढतात, इतर मागास प्रवर्गाच्या का वाढत नाहीत? त्याच्या उलट कमी का होतात? यांच्या प्रमुख कारणांचा शोध घेतला तर असे निदर्शनास येते की खुला प्रवर्ग म्हणजे सर्व जातीमधील उच्च गुणवत्ता धारकांचा प्रवर्ग अशी व्याख्या मा सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केली आहे. त्या आधारावर सर्व प्रवर्गातील उच्च गुणवत्ता धारकांचा समावेश खुल्या प्रवर्गात असतो आणि त्या सर्व प्रवर्गातील उच्च गुणवत्ता धारकांचा समावेश खुल्या प्रवर्गात असतो आणि त्या उमेदवाराच्या समोर त्यांचा मूळ जात प्रवर्ग एकोणीसशे शहाण्णवपासून नमूद केला जातो. एकोणीसशे शहाण्णवपासून. त्यापूर्वी अशी सुविधा नव्हती. पण जेव्हा रिक्त जागांची माहिती गोळा केली जाते तेव्हा खुल्या गटात निवड झालेल्या उमेदवारांना, म्हणजे मी जर मागासवर्गीय असेल आणि माझी निवड चांगल्या मार्कांमुळे खुल्या गटात झाली तर अशा उमेदवारांना काय होतं बघा पुढे, त्यांच्या जातीच्या आधारावर मूळ प्रवर्गात दाखवले जाते. म्हणजे मी आहे OBC, मी ओपनमधून माझी निवड झाली तर मला ओपनमधून दाखवलं पाहिजे ना, नाही, ते माझ्या जातीचं प्रमाणपत्र घेतील आणि मला जातीमध्ये टाकतील. ओपनची जागा तिकडे खुल्या प्रवर्ग हे जागा रिक्त करतील. त्या जागा आता सर्व ओपनच्या जागा कोणाला गेल्या, दहा टक्के आरक्षणामुळे ई डब्ल्यू एसला गेल्या, ते लक्षात घ्या तुम्ही. आणि पुरा पुढे मराठा आरक्षण आलं तर मराठा आरक्षणाला पण त्याच जागा जाणार आहेत, कारण ओप जे नवीन कुठलंही आरक्षण येतं ना ते ओपनमधून दिलं जातं सरासरी.
मागा इतर जे आधीपासून जे ज्यांना आरक्षण आहे त्यांना धक्का लागत नाही, ते ओपनमधून दिलं जातं. म्हणजे मग त्या ज्या जागा होत्या रिक्त, म्हणजे माझी OBC जागा इकडे अतिरिक्त करण्यात आली आणि माझी तिकडे ओपनची जागा रिक्त करण्यात आली. त्या ओपनची जागा त्या आत्ता जे नवीन कुठलंही आरक्षण येईल त्यांना दिलं जाईल, असा हा प्रकार आहे सर्व सविस्तर. म्हणून आपण जे म्हणतो ना, कोणाच्या आरक्षणामुळे कोणावर काय फरक फरक पडतो, आपल्याला काय घेणं देणं, कोणाला आरक्षण मिळत असेल तर सर्वसामान्य कोणालाही चांगलं हो भलं हो अशी आपली एक मानसिकता असते. पण हा बिंदू नामावली घोटाळ्यात तो नियम लागू होत नाही. इतर बाबतीत लागू होत असेल मला माहीत नाही, पण बिंदू नामावली घोटाळ्यात तो नियम लागू होत नाही. इथं अन्याय होतोय कसा तो सविस्तर अजून पुढे बघूया आपण. म्हणजे खुल्या गटातून त्यांच्या जातीच्या आधारावर मूळ प्रवर्गात दाखवले जाते, त्यामुळे इतर प्रवर्गात इतर प्रवर्गात खुल्या गटातील मागासवर्गीय जातीच्या उमेदवारांना टाकल्यामुळे त्या प्रवर्गातील कर्मचाऱ्यांची संख्या जास्त दिसते. हा प्रकार धनगरांच्या बाबतीत झालेला आहे. शिक्षक भरतीमध्ये काय झालेलं आहे, शिक धनगरांच्या सर्व जागा अतिरिक्त, सर्व जिल्ह्यांमध्ये जागा अतिरिक्त, पाच पदांची भरती निघाली, सरकारने पाच पदांची भरती काढली तर कोणी दहा लोक भरून घेईल का? पाचच जागा भरेल ना, मग पाच लोक अतिरिक्त झाले कसे? त्याला वेगळी विविध कारणे दिली जातात, ती कारणं तकलादू आहेत, त्यांना काहीच अर्थ नाही. खरं कारण आहे या पाच लोक लागले ओपनमधून, पाच लोक लागले धनगर कॅटेगरी जी काय असेल ती त्यामधून, म्हणजे NTC प्रवर्गातून लागले समजा. मग किती लोक धनगरांचे गेले? दहा लोक नोकर भरतीत लागले. मग यांना तर पाच लोक धनगरांचे NTC कॅटेगरीमधून लागले, पाच लोक ओपनमधून लागले. मग या त्या पाच ओपनमधून लागलेल्या पाच धनगरांकडून जातीचं प्रमाणपत्र जात पडताळणीचं घेतलं गेलं आणि त्यांना एन टी सीवर टाकलं गेलं. एन टी सीच्या पाच जागा अतिरिक्त केल्या आणि पाच जागा ओपनच्या खुल्या प्रवर्गाच्या जागा तिकडे रक्त रिक्त केल्या. त्या रिक्त जागा ओपनला दिल्या, म्हणजे सर्वांना दिल्या, पण काही भरती झालीच नाही दोन हजार बारापासून. मग त्या जागा तशाच रिक्त राहिल्या. नंतर ई डब्ल्यू एस आरक्षण आलं, मग त्या जागा कोणाला गेल्या? म्हणजे हा शोधाचा विषय, शोधा तुम्ही आणि कमेंट लिहा काय प्रकार आहे तो. मला पण अजून तो म्हणजे समजला आहे पण मी सांगू शकत नाही. तर बघा पुढे बघूया आपण. खुला प्रवर्ग म्हणजे सर्व जातीमधील उच्च गुणवत्ताधारकांचा प्रवर्ग अशी व्याख्या सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केली आहे. त्या आधारावर सर्व प्रवर्गातील उच्च गुणवत्ताधारकांचा समावेश खुल्या प्रवर्गात असतो आणि त्या उमेदवाराच्या समोर त्यांचा मूळ जात प्रवर्ग एकोणीसशे शहाण्णवपासून नमूद केला जातो. त्यापूर्वी अशी सुविधा नव्हती, पण जेव्हा रिक्त जागांची माहिती गोळा केली जाते तेव्हा खुल्या गटात निवड झालेल्या उमेदवारांना खुल्या गटातून त्यांच्या जातीच्या आधारावर मूळ प्रवर्गात दाखवले जाते. त्यामुळे मागास प्रवर्गात खुल्या गटातील मागास प्रवर्ग जातीच्या उमेदवारांना टाकल्यामुळे त्या प्रवर्गातील कर्मचाऱ्यांची संख्या फुगलेली दिसते व तेवढ्या जागा त्या प्रवर्गाच्या कमी होतात किंवा शून्य होतात किंवा अतिरिक्त होतात त्या मागास प्रवर्गाच्या, म्हणजेच एन टी सीचं पकडूया आपण, कारण शिक्षक भरतीत एन टी सीवरच अन्याय आहे जास्त. व व खुल्या प्रवर्गाच्या जागा वाढतात, कारण खुल्या प्रवर्गातून लागलेल्या लोकांना काय केलं, एन टी सीवर टाकलं गेलं, म्हणून तिकडच्या जागा रिक्त झाल्या आणि इकडे अतिरिक्त दाखल झाल्या. यामुळे प्रत्येक जाहिरातीत खुल्या गटाच्या जास्त रिक्त जागांची जाहिरात निघते व इतर प्रवर्गांच्या जागा घटतात. कोणी जास्तीचा पाठपुरावा केल्यास त्यांना दाखवलं जातं की आम्ही काढलेली जाहिरात बरोबर आहे. कोणत्या उमेदवाराने पाठपुरावा केला त्याला बरोबर दाखवून काहीतरी केलं जातं आणि घरी पाठवलं जातं. कोण पाठवतं? I A S दर्जाचे अधिकारी. कोणासाठी? I A S दर्जाचे अधिकारी कोण असतात, कोणासाठी करतात, मागासवर्गीयांवर अन्याय का करतात हे तुम्ही शोधा. प्रत्येक जाहिरातीत खुल्या गटाच्या जास्त रिक्त जागांची जाहिरात निघते व इतर प्रवर्गांच्या जागा घटतात. कोणी जास्तीचा पाठपुरावा केल्यास त्यांना दाखवलं जातं की आम्ही काढलेली जाहिरात बरोबर आहे. कारण जाहिरातीत समजा शंभर रिक्त जागा असतील तर जाहिरात काढताना आपण वर नमूद केलेल्या टक्केवारीप्रमाणे जाहिरात निघाली पाहिजे. जसं वर केलं ना, तेरा टक्के, दोन टक्के, एकोणीस टक्के वगैरे वगैरे, तसं तशी जाहिरात निघाली पाहिजे. समजा त्यात खुल्या प्रवर्गात निवड झालेली एस सीचे पाच उमेदवार असतील, एस सी प्रवर्गाचे, एन टी सीचे तीन उमेदवार असतील, ओ बी सीचे आठ उमेदवार असतील, तर त्यांना जर खुल्या गटातून जर मूळ प्रवर्गात टाकले तर एस सीच्या तेरामधून पाच जागा कमी होऊन, तेरा जागा असतात त्या पाच जागा कमी होऊन त्या एस सीच्या वाट्याला फक्त नऊ जागा येत आहेत ना, तेरामधून फक्त नऊ जागा येत आहेत आणि एकच जागा तिकडे राहते. काय असा घोटाळा करतात ते, काही ना काही बरोबर ॲडजस्ट करतात. एन टी कच्या तीन कर्मचाऱ्यांना जे ओपनमधून लागले होते त्यांना मूळ प्रवर्गात दाखवल्यामुळे त्यांच्या वाट्याला शून्य जागा येतील व ओ बी सीच्या एकोणीसमधून आठ जागा कमी झाल्यामुळे, म्हणजे आठ लोकांना इकडे टाकलं ना त्यांनी, त्यांच्या वाट्याला अकराच जागा राहणार आहे तिथे शिल्लक, की ज्यापुढे एकोणीस पाहिजे होत्या त्या अकरा झाल्या. व खुल्या प्रवर्गाच्या वाट्याला अडतीस अधिक सोळा अशा चोपन्न जागा खुल्या प्रवर्गासाठी निर्माण करण्यात आल्या या अधिकारी लोकांनी करून टाकल्या. आणि मंत्री लोकांनी, मंत्री कोणाचे, अधिकारी कोणाचे वगैरे तुम्ही समजून घ्या.
अशा प्रकारे खुल्या प्रवर्गात निवड झालेल्या उमेदवारांना जाहिरात काढताना त्यांच्या मूळ प्रवर्गात दाखवले जाते, मूळ म्हणजे जातीच्या प्रवर्गात, व त्यामुळेच नेहमी खुल्या प्रवर्गाच्या जागा वाढलेल्या दिसतात व इतर S C S T N T O B सीच्या विशेष मागास प्रवर्ग ई डब्ल्यू एस प्रवर्गाच्या जागा जाहिरातीत नेहमी कमी दिसतात. असा प्रकार संबंधित कार्यालयाकडून नेहमीच होत असतो व आपणही आपल्या वाट्याला जे आले ते स्वीकारून मोकळे होतो. म्हणून दरवेळेस आरक्षण मिळूनही मागासवर्गीयांच्या वाट्याला नेहमीच कमी जागा येतात. हेच रोस्टर घोटाळ्याचे मुख्य कारण आहे. त्यासाठी सामाजिक संघटनांनी रोस्टर घोटाळा समूळ नष्ट करण्यासाठी मागील सर्व जाहिरातींचा संदर्भ घेऊन त्यात खुल्या गटात मागास गटातील किती उमेदवारांची निवड झाली ते खुल्या गटात दाखवले आहेत का, त्या जाहिरातीत मागास प्रवर्गातील किती उमेदवारांची जाहिरात काढली होती, तेवढेच उमेदवार त्या त्या प्रवर्गात दाखवले का, याचा कसून शोध घेतला पाहिजे. त्यासाठी सर्व प्रवर्गातील तज्ज्ञ व्यक्तींची एकत्रित समिती नेमून त्या समितीच्या व्हेरिफिकेशनशिवाय कुठल्याही विभागाची जाहिरात प्रसिद्ध करू नये याचा आग्रह धरला पाहिजे. मासुळे सरांनी सांगितलं समिती स्थापन झाली पाहिजे, पण समिती स्थापन होत नाही. शिक्षण मंत्री दीपक केसरकरने शिक्षण विभागात सुद्धा समिती स्थापन केली. एक प्रामाणिक अधिकारी घेत एक प्रामाणिक कार्यकर्ते घेतले संदीप फणसे सर रोस्टर घोटाळा समितीचे, एक प्रामाणिक घेतले आणि चार भ्रष्ट अधिकारी दिले. आता हे चार भ्रष्ट अधिकारी I A S दर्जाचे अधिकारी वेगवेगळ्या विभागाचे, ते लोक त्यांनी स्वतः घोटाळा केला, त्यांनी स्वतः धनगरांच्या जागा लुटल्या, त्यांनी स्वतः एस बी सीच्या कोळी कोष्टींच्या जागा लुटल्या, त्यांनी स्वतः भुई समाजाच्या जागा लुटल्या, बेलदार समाजाच्या जागा लुटल्या, ज्यांनी वंजारा बंजाऱ्यांच्या जागा लुटल्या. हे लोक त्या समितीमध्ये खरंच चौकशी करणार आहेत का हो? आणि ही फक्त एका जिल्ह्यापुरती समिती नेमली, हा घोटाळा पूर्ण राज्यामध्ये आहे. म्हणजे प्रामाणिक बघा पणा बघा या दीपक केसरकर शिक्षण मंत्र्याचा, किती प्रामाणिक माणूस आहे हा, किती प्रामाणिक आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, किती प्रामाणिक आहे देवेंद्र फडणवीस, अजित पवार. चौकशी समिती बसवली, एक प्रामाणिक माणूस घेतला आणि चार भ्रष्ट अधिकारी घेतले. ते उमेदवारांकडून पुरावे मागतात, द्या आमचे पुरावे म्हणजे आम्ही नष्ट करू त्यांना, यांना आयते पुरावे द्या, हे नष्ट करायला मोकळे. मग म्हणतील चौकशी आम्ही केली पण काही मिळालंच नाही आम्हाला. हे चार भ्रष्ट अधिकारी मागासवर्गीय पक्षाचे आहेत, त्याच्यामध्ये शिक्षणाधिकारी आहे, एक कीर्ती लाव, बरेच लोक आहेत त्याच्यामध्ये, चार लोक. आपण व्हिडिओ तयार केलेत त्यावर स्पेशल, आज बोलत नाही. आणि सर्व जाहिराती काढल्याशिवाय या समितीची शिफारस झाल्याशिवाय जाहिराती काढू नये असं मासुळे सरांचं म्हणणं आहे, योग्य म्हणणं आहे. पण हे जातीयवादी मंत्री आणि अधिकारी असं करतील का? काय वाटतं तुम्हाला? कमेंटमध्ये लिहा, करतील का?
सरांनी म्हटलंय त्यासाठी सर्व प्रवर्गातील तज्ज्ञ व्यक्तींची एकत्रित समिती नेमून त्या समितीच्या व्हेरिफिकेशनशिवाय कुठल्याही विभागाची जाहिरात प्रसिद्ध करू नये याचा आग्रह धरला पाहिजे, तरच सर्व मागासवर्गीय प्रवर्गांना न्याय मिळेल. अन्यथा कोणी किती आरोड्या मारल्या तरी हा प्रकार बंद होणार नाही व मागासवर्गीयांवर सतत अन्याय सुरूच राहील. हो, मागासवर्गीयांचेच मंत्री आहेत बरेच मंत्री, बरेच मंत्री OBC आहेत, बरेच मंत्री ओपनवाले आहेत. मग तेच का हा घोटाळा काढत नाही आहेत? तेच का हा घोटाळा दाबण्याचा प्रयत्न करतायत? त्यांचेच अधिकारी आहेत सर्व. महाराष्ट्रामध्ये मंत्री कोण आहेत सांगा. मंत्रिमंडळाची पूर्ण यादी काढा आणि त्याच्यामध्ये कुठल्या प्रवर्गाचे किती मंत्री आहेत ते काढा आणि आकडा कमेंटमध्ये लिहा. ओपनचे एवढे मंत्री, OBC चे एवढे मंत्री आणि इतर सर्व प्रवर्गांचे एस सीचे एवढे, एस टीचे एवढे मंत्री. एस टीचा विषय सोडून देऊ, कारण राखीव प्रवर्ग असल्या राखीव मतदारसंघ असल्यामुळे कोणी दुसरा उभाच राहू शकत नाही, म्हणून एस टीचा सोडून द्या. पण बाकी सांगा, महाराष्ट्रामध्ये एस सीचे किती मंत्री आहेत, एन टीचे किती मंत्री आहेत? एक पण नाही. म्हणजे अन्याय कोणावर झालेला आहे समजून घ्या. जास्तीत जास्त अन्याय कोणावर आहे आणि मंत्री कोणाचे आहेत सर्वात जास्त, मग अन्याय कोणी केलेला आहे कमेंटमध्ये लिहा. सर पुढे म्हणतात, मागासवर्गीयांना कायद्याचे आरक्षण मिळूनही काहीच उपयोग नाही, त्यासाठी कोणावरच अन्याय होऊ नये म्हणून मागास प्रवर्गाच्या तज्ज्ञांची समिती गठीत करून त्या समितीच्या सदस्यांना मागील सर्व जाहिराती, भरती केलेल्या उमेदवारांची यादी, भरती केलेले उमेदवार नेमके त्या त्या प्रवर्गातच दाखवलेले आहेत का, या सर्व बाबींचा खुलासा झाल्यावरच त्यांची परवानगी घेऊन जाहिरात प्रसिद्ध करण्याचा सरकारने कायदा करण्याचा आग्रह धरावा. कायदा झाला पाहिजे. अहो, इथं घोटाळा उघड होऊ देत नाही जातीवादी मंत्री आणि अधिकारी, I S दर्जाचे अधिकारी आणि जातीयवादी मंत्री ज्यांना तुम्ही निवडून दिलेलं आहे प्रस्थापित, तर ते कायदा करतील का? काय वाटतं? आत्ता भाजप, राष्ट्रवादी, शिवसेनेचं सरकार आहे, कायदा करेल का? तुम्हाला वाटत असेल कायदा करेल, हो लिहा, नसेल नाही लिहा, कमेंटमध्ये खाली लिहा. खूप मोठमोठे घोटाळे आहेत. म्हणजे आरक्षण एक कायद्याने आरक्षण मिळालेलं आहे, पण नोकऱ्या अशा पद्धतीने चोरले जातात. बरं, हा नोकऱ्या चोरल्या जातात, मतदारसंघही चोरले जातात. ते बरं झालं एस टी प्रवर्गाला राखीव मतदारसंघ आहेत, काही ठिकाणी एस सीला आहेत, म्हणून बिचाऱ्यांना मिळतंय तरी, पण इतरांचं काय, त्यांना राखीव नाहीत ना, तिथं कोण उभे राहतात?
काय कसा न्याय मिळणार आणि हे लोक कायदा करणार आहेत का? बघा, काय वाटलं तर कमेंटमध्ये लिहा, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यावर घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.